अवैधरित्या सुरू असलेला वाळू उपसा तात्काळ बंद करण्यात यावा, नसता पॅन्थर स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत.
तहसीलदार यांना संपर्क साधतोय, परंतु त्यांचे मोबाईल बंद, रिजेक्टमध्ये टाकतायत. म्हणजे जे
आता तुम्ही पाहिलं असन, वास्तव आहे, लाईव्ह मध्ये येऊन पत्रकार अविनाशजी इंगोले या ठिकाणी तहसीलदार यांना फोन करतायत, त्यांचा मोबाईल रिजेक्ट केला जातोय. तहसीलदार साहेब आणि यांचं चुकीचं वागणं या ठिकाणी दिसतंय आम्हाला.
आपण पोलीस प्रशासनाला याबाबत कळवू शकाल का?
नक्कीच मी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी फोन करणार आहे आणि जे बांगर साहेब आहेत त्यांच्याशी संपर्क साधून मी या संदर्भामध्ये बोलणार आहे.
आणि फ्री करा.
सर जय हिंद, धम्मपाल कांडेकर बोलतो. सध्या गोदावरीमध्ये अवैधरित्या तुमचं लक्ष नाहीये सर. बरं, आता लाईव्ह सध्या आम्ही तिथं आहोत. सर्व पत्रकार बांधव माझ्यासोबत आहे, टीम आहे. अविनाशजी इंगोले आहेत, जावेद सर आहेत आणि सुशीलजी टकले आहेत आणि माझे सहकारी सुद्धा आहेत. आम्ही शहागड या ठिकाणी चाललो होतो. आज छत्रपती शिवरायांची जयंती आहे, त्यानिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम सुरू असल्यामुळं त्या ठिकाणी जात असताना आता सध्याची स्थिती आहे, तुम्ही त्यावर कारवाई करणं गरजेचं आहे सरजी. तहसीलदार फोन उचलत नाहीयेत. बरं ठीक, चालतंय सर. सर ओके करत आहोत. तहसील लाखो रुपयाचा, करोडो रुपयाचा महसूल या ठिकाणी बुडला जात आहोत. तुम्ही पाहत आहात काय परिस्थिती आहे.
झूम करून दाखव ना कशी भरते.
याच्यावर तात्काळ कार्यवाही करावी, नसता पॅन्थर्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देतो.
आता आपण सध्या हे सगळं लाईव्ह पाहिलंय. आपण एक तासाने यानंतर पुन्हा या ठिकाणी येऊया आणि प्रशासन हे थांबवतोय का हे पाहूया. हेच पाहणं आता आपण सर्व महसूल आणि पोलिसांनी संपर्क साधलेला आहे आणि यानंतर प्रशासन जागा होतं का, एक तासाने पुन्हा आपण या ठिकाणी लावूया लाईव्ह येऊन हे आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करू.